शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. उत्तर भारतात हलका WD सरकतोय. ही सध्याची हवामान प्रणालीची परिस्थिती आहे. आता तापमान वाढू लागलं आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, ओरिसा आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये तापमान वाढतंय. आपण जर 14 तारखेची परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट असण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती आपल्याला 15 तारखेलाही दिसते. 16 तारखेला सुद्धा तीच परिस्थिती आहे. मात्र 17 तारखेपासून पुन्हा थोडं उष्णतामान उतरण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती 18 आणि 19 तारखेलाही आहे. साधारणपणे 20 तारखेपासून किंवा 21 तारखेपासून दक्षिणेकडून पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे पूर्व आणि दक्षिण भारतामध्ये थोडं थंडीचं प्रमाण वाढणार आहे, कारण या भागात गारपीट होण्याची शक्यता आहे. आपण उद्या 13 तारखेला परिस्थिती बघतो. उत्तर भारतात हलका WD, दक्षिण भारतात हलका कमी दाब ही सध्याची परिस्थिती आहे. 14 तारखेला मात्र दक्षिणेतील कमी दाब कमी होईल, मात्र उत्तरेत हलका WD सक्रिय राहणार आहे. WDचा प्रभाव थोडं 15 तारखेला वाढू शकतो. 16 तारखेपासून GFS मॉडेलने मध्य भारतावर हवामानात बदल होईल असा अंदाज दिला आहे. 17 तारखेला आपण बघतो मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ वातावरण होण्याची शक्यता आहे. 18 तारखेला पूर्व भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये थोडं वातावरण आहे. दक्षिण भारतातही कमी दाबाचा प्रभाव हलक्या स्वरूपात वाढू शकतो. 19 तारखेलाही थोडं दक्षिणेकडून वातावरण बदलू शकतं. म्हणजे 20 तारखेपासून आपल्याला एक वातावरणात बदल दिसतोय आणि तो म्हणजे पूर्व भारताकडून आणि दक्षिणेकडून एक स्थानिक कमी दाबाचं क्षेत्र किंवा एक ट्रफ लाईन महाराष्ट्राच्या दक्षिणेला तयार होण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतो की ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार गारपीट देखील 21 तारखेला होऊ शकते.
आणि हे वातावरण 22 तारखेलाही थोड्याफार प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. एकूणच आपल्याला वातावरणात बदल हा 16 तारखेपासून होताना दिसतोय आणि तो 20-21 तारखेपासून वाढण्याची शक्यता आहे. या मॉडेलमध्ये आपण बघतो की थोडं अगदी दूरवरचा 25-26 तारखेपर्यंतचा अंदाज एकत्रित बघितला की हलकंसं काहीतरी पावसाळी वातावरण तयार होईल असं वाटतंय, परंतु फार प्रभावी अशा प्रकारचं वातावरण तयार होईल असं नाही. परंतु मी यापूर्वी असं तुम्हाला सांगितलेलं आहे की थोडं तरी पावसाची हजेरी मार्चमध्ये लागेल अशी आपल्याला खात्री वाटते. ते फार मोठं पावसाळी प्रमाण असेल असं म्हणता येणार नाही. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 15 तारखे म्हणजे 13, 14, 15 थोडीफार ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात असू शकते, परंतु पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग असणार नाहीत. परंतु पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग 16 तारखेपासून तयार होऊ शकतात. आता आपण बघतोय नंदुरबारमध्ये किंवा अगदी अहिल्यानगर, बीडच्या काही भागामध्ये सुद्धा ढगाळ परिस्थिती आपल्याला दिसते आहे आणि यातून हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण देखील महाराष्ट्रात तयार होऊ शकतं, परंतु अतिशय हलका प्रभाव त्याचा असणार आहे. 17 तारखेला अतिशय हलक्या स्वरूपात ढगाळ परिस्थिती असेल. 18 तारखेला हलक्या स्वरूपाची ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात बघायला मिळेल. आपण बघतो की 19 तारखेला ही ढगाळ परिस्थिती थोड्या जास्त प्रमाणात होण्याची शक्यता आहे आणि याचं मुख्य कारण आहे की महाराष्ट्रामध्ये 1007 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होणार आहे. आपण बघतो की 19च्या तुलनेत 20 तारखेला ढगाळ परिस्थिती वाढू शकते. काही भागात पावसाळी वातावरण देखील तयार होऊ शकतं. 1009 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होणार आहे, त्यामुळे वातावरणात 20 तारखेला तुलनेत अधिक बदल होईल. आपण बघतो 21 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात, कारण महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भात 21 तारखेला पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली या भागात त्याचा समावेश आहे. 22 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे. म्हणजे आता थोडक्यात असं लक्षात येते की मार्चमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे, परंतु महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस होईल असं नाही. काही भागात हलका शिडकावा होईल, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाची गारपीट होऊ शकते, परंतु हे वातावरण अजून बनत आहे. आणि एक असं स्पष्ट होतं आहे की मार्चमध्ये होऊ घातलेलं पावसाळी वातावरण हे देखील शेतकऱ्यांनी फार घाबरण्यासारखं नाही आहे.
हलक्या स्वरूपाचं वादळी वातावरण काही विभागात तयार होईल. फार नुकसानकारक किंवा खूप मोठा पावसाळी वातावरण या दरम्यान तयार होईल अशी शक्यता अजून निर्माण झालेली नाही. जर वातावरणात काही बदल वाटला तर आपण नक्की त्याविषयीचा आढावा घेऊ. आणि आपण दररोज संध्याकाळी आणि सकाळी अंदाज देतो. जी प्राप्त परिस्थिती आहे, जो बदल हवामानात होतोय तो आपल्याला समोर दिला जातोय. त्यामुळे कुठल्याही प्रकारची फार घाबरण्यासारखी परिस्थिती नाही. ज्यांचे गहू आता काढणीला आलेले आहेत, बऱ्याचदा शेतात असं असतं की काही भागात गहू हिरवा असतो आणि काही ठिकाणी काढणीला आलेला असतो. अशा वेळेस नक्की शेतकऱ्यांनी ज्या भागात गहू काढणीस आला आहे तो काढून घेतला पाहिजे आणि ज्या ज्या भागाला थोडा वेळ आहे तो राहिला तरी चालेल. फार हिरवा गहू काढायची गरज नाही, खूप घाई करायची गरज नाही. जेवढा काढणीपुरता गहू आहे तेवढा काढून घ्यावा, कारण ही गरज आहे, कारण आपल्याला आलेलं हाताशी पीक वाचवता आलं पाहिजे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.